नमस्कार मित्रांनो, दिलीप बच्छाव या ऑफिशियल चॅनलवर मी आज एक व्हिडिओ शेअर करत आहे, साहेब मुलगी शोधा. विद्यार्थी मित्रांसाठी एक हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो मी, आणि तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगला संदेश देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपले आई वडील एखादी त्यांची जी मुलगी असते ती जेव्हा चार पाच दिवसापासून घरात आलेली नसते, त्यावेळेस त्या आईवडिलांना चिंता वाटते की मुलगी कुठं गेली असेल, आणि बराच शोध केल्यानंतर सुद्धा जेव्हा ती सापडत नसेल तेव्हा त्यांना एकच पर्याय असतो शेवटचा, तो म्हणजे पोलीस स्टेशनचा. आणि पोलीस स्टेशन गेल्यानंतर ज्यावेळेस पोलीस स्टेशनवर साहेबांना जेव्हा ते आईवडील सांगतात की साहेब माझी मुलगी शोधा, ती पाच सहा दिवसापासून घरीच आली नाही, त्यावेळेस त्या आईबापांच्या आत्म्याला काय जाणवत असेल, हा कधी एखाद्या पळणाऱ्या मुलीने विचार केला आहे का? मित्रांनो, जे आई वडील आपल्या सर्व आशा आकांक्षा त्या मुलामुलींवर असती, ते मुलं मुली जर वाईट रस्ता पकडून जर आपले करिअर बर्बाद करत असतील तर त्या आईवडिलांचा त्यात काय दोष असतो? मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच बोलायचं आहे की मुला मुलींनी शाळेत जाताना किंवा कॉलेजात जातात जात असताना फक्त आपलं ध्येय याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपली प्रगती होईल, आज आपलं करिअर कसं बनेल या गोष्टीकडे जर ध्यान दिलं तर प्रत्येक मुलगा मुलगी यशस्वी होऊ शकतो आणि यशस्वी झाल्यावर त्यांना चांगल्या प्रकारे स्थळ येऊ शकतं, त्या त्या मुलाचं सुद्धा लग्न होऊ शकतं, त्या मुलीचं सुद्धा चांगल्या ठिकाणी लग्न होऊ शकतं. परंतु बरेच मुलं मुली कॉलेजात शिकत असताना अभ्यास करण्याचा सोडून देतात आणि एकच पर्याय शोधतात की पळून लग लग्न लावण्याचा. मित्रांनो, ज्या वेळेस एखादी मुलगी पळून जाते तर त्या मुलीच्या वडिलांना फार अपमानाचा प्रसंग त्यावेळेस त्याच्यावर उद्भवलेला असतो. हा विचार एखाद्या मुलीने केलेला नसतो. त्यावेळेस त्याच्या मनात अनेक विचारसुद्धा येत असतील, परंतु तेवढं तो विष गिळून जगत असतो. मित्रांनो, मुलींनी आणि मुलांनी विचार केला पाहिजे, आपले आईवडील आपल्यासाठी नवीन कपडे घेऊन देतात, चांगली चप्पल घेऊन देतात, चांगली गाडी घेऊन देतात, चांगला मोबाईल घेऊन देतात, पैसे देतात आणि आपल्याला कॉलेजला पाठवतात. परंतु कॉलेजला गेल्यावर आपण जर वेगळेच प्रकार करत असतो असू तर त्या आईवडिलांची त्यात काही चूक असत नाही, कारण ते प्रामाणिकपणे कष्ट करत असतात आणि आपल्याला सर्व प्रकारे पैसा पुरवत असतात. तरीसुद्धा आपण त्यांच्या सर्व आपण आप आशा आकांक्षाचा भंग करून आपण वेगळा वाईट मार्ग पत्कारत असतो. यामुळे बरेच नुकसानसुद्धा होते. बरेच मुली लग्न एखाद्या मुलाबरोबर पळून गेल्यानंतर काही दिवसांनी त्यांचा काही दिवस त्यांचा संसार चांगला चालत असतो, परंतु काही दिवसांनी मात्र फार त्या मुलीला रडण्याची पाळी येत असते की मा मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं, माझ्या भावाचं ऐकलं असतं, माझ्या नातेवाईकांचं ऐकलेलं असतं, तर आज हा आज प्रसंग एवढा वाईट आलेला आला नसता. परंतु वेळ निघून गेलेला असतो आणि ती मुलगी तसंच जगत असते. काही ठिकाणी तर फारकतीसुद्धा होत असते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढं सांगत आहे, काही काही मुलं चांगलेसुद्धा असतात. प्रेमविवाह केल्यानंतर त्या मुलीला ते चांगल्या प्रकारे सांभाळतसुद्धा असतात, परंतु काही ठिकाणी बऱ्याच भांडणतंटा निर्माण होत असतो काही कारणांवरून आणि विभक्त तो मुलगा आणि मुलगी होऊन जाते. याच्या याच्याने काय संपूर्ण आयुष्य त्या मुलीचं बर्बाद होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवा, जेणेकरून आपलं ध्येय साधल्यावर आपल्याला योग्य वर किंवा वधू मिळू मिळेल, हे एवढंच सांगू इच्छित आहे या व्हिडिओच्या माध्यमातून.